मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत P18 B.Ed अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यामधील पुस्तक क्रमांक EDU 403 अभ्यासक्रम आणि भाषा याचा आपण अभ्यास करूया. घटक 2, वर्गातील भाषिक अभिव्यक्तीचे स्वरूप. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये 4 उपघटक आहे. वर्ग अध्यापन आणि वर्ग आंतरक्रियेतील मौखिक भाषेचे महत्त्व. दुसरा आहे वर्गातील भाषिक मौखिक अभिव्यक्तीचे भूमिका व रचनेचे महत्त्व. तिसरा आहे शालेय वर्ग खोल्यांचे संक्रमणाच्या व्यूहरचना. चौथा आहे आशयाचे चित्रात्मक सादरीकरण. पाठाचा सारांश, पारिभाषिक शब्द, शब्दार्थ, क्षेत्रीय कार्य आणि अधिक वाचनासाठी पुस्तके येथे दिलेली आहेत. पाठाचे उद्दिष्ट पाहूया. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपण वर्ग अध्यापन संकल्पना स्पष्ट करू शकाल. वर्ग अध्यापनातील शिक्षक विद्यार्थी भूमिका आणि त्यांच्यातील आंतरक्रिया स्पष्ट करू शकाल. वर्गातील मौखिक भाषेचे महत्त्व स्पष्ट करू शकाल. मौखिक भाषा अभिव्यक्ती प्रकारांचा अध्यापनात वापर करू शकाल. शालेय वर्ग खोल्यात संक्रमण व्यूहरचना यांचा वापर करू शकाल. आशयाचे चित्रात्मक सादरीकरण करू शकाल. पाठाचं प्रास्ताविक. प्रत्येक वर्गातून भारताचे भवितव्य घडत आहे. The destiny of India is now being shaped in her classroom. आपल्या देशाच्या शिक्षण पद्धतीचा अत्यंत समग्र व तपशीलवार विचारविनिमय करून योग्य ते शैक्षणिक धोरण ठरवण्यासाठी 1964 साली भारतीय शिक्षण आयोगाने म्हणजे इंडियन एज्युकेशन कमिशन नेमला गेला होता. या आयोगामध्ये आपल्या देशाच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा सर्वच पातळीवरील शिक्षण व्यवस्थेचे धोरण ठरविण्यात आले होते. डॉक्टर दौलत सिंग कोठारी या आयोगाचे अध्यक्ष होते, म्हणून या आयोगास कोठारी आयोग असेही म्हटले जाते. या कोठारी आयोगामध्ये च्या विस्तृत अहवालाची सुरुवात वर उल्लेखलेल्या वाक्याने होते. वाक्य खूप अर्थपूर्ण व मार्मिक आहे. संपूर्ण देशाच्या भवितव्याची घडवणूक पहिल्यांदा तेथील शाळांच्या वर्गामधून घडत असते, असा ठाम आत्मविश्वास त्या वाक्यामधून व्यक्त करण्यात आला आहे. शालेय वर्ग ही एक खूप महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे वर्गात जे काही घडते ते अत्यंत अर्थपूर्ण व उद्बोधक असायला हवे. औपचारिक शिक्षणाची प्रक्रिया वर्गातून घडत असते. प्रत्येक वर्गात विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील मध्ये होणाऱ्या आंतरक्रियेतून शिक्षण घडून येत असते. रूढ अर्थाने बोलायचे तर शिक्षक शिकवितात आणि विद्यार्थी शिकतात. या आंतरक्रिया भाषेद्वारे घडून येतात. वर्गातील अध्यापनामध्ये भाषेचा तोंडी आणि लेखी उपयोग होत असतो. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये भाषेच्या माध्यमातून बहुतांशी प्रमाणात ज्ञानाची देवाणघेवाण होत असते. भाषण, श्रवण, भाषण, वाचन आणि लेखन या चार मूलभूत अशा भाषिक कौशल्यांचा भरपूर उपयोग वर्गातील अध्ययन अध्यापनामध्ये केला जातो. त्यात पुन्हा वर्ग अध्यापनाला मौखिक आणि तोंडी भाषेचे महत्त्व अधिक प्रमाणात मानले गेले असून विद्यार्थी व शिक्षक यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंतरक्रिया होण्यासाठी भाषेचा मौखिक वापर अधिक सोयीचा व महत्त्वाचा ठरतो. प्रस्तुत उपघटकामध्ये आपण वर्ग अध्यापन आणि वर्ग आंतरक्रियेतील मौखिक भाषेचे महत्त्व जाणून घेणार आहोत. पाठाचे विषय विवेचन यामधील पहिला मुद्दा आहे वर्ग अध्यापन व वर्ग आंतरक्रियेतील मौखिक भाषेचे महत्त्व. 1. वर्ग अध्यापन संकल्पना, स्वरूप व वैशिष्ट्ये. वर्ग अध्यापन ही संकल्पना समजून घेण्याआधी आपण अध्यापन ही संकल्पना स्वतंत्रपणे लक्षात घेतली पाहिजे. शिक्षणशास्त्रामध्ये अध्यापन हा शब्द खूप व्यापक अर्थाने वापरला जातो. अध्यापन ही एक व्यापक प्रक्रिया असून तिचा विविध दृष्टिकोनातून अभ्यास केला गेला आहे. विद्यार्थ्यांच्या वर्तनात सुयोग्य बदल घडवून आणणारी प्रक्रिया म्हणजे शिक्षण होय. या शिक्षण प्रक्रियेतील एक अविभाज्य घटक म्हणजे अध्यापन होय. आधुनिक मानसशास्त्रीय दृष्टिकोनानुसार अध्ययनाचे सुलभीकरण म्हणजे अध्यापन असा महत्त्वाचा अर्थ रूढ झाला आहे. चांगले शिकणे म्हणजे विद्यार्थ्याला शिकण्यासाठी मदत करणे हे सूत्र महत्त्वाचे ठरते. अध्यापन म्हणजे अध्ययनासाठी पूरक व पोषक वातावरण निर्माण करणे होय. विद्यार्थ्यांनी परिणामकारक रीतीने ज्ञान ग्रहण करावे म्हणून सुविधा प्राप्त करून देणारी विशिष्ट परिस्थिती आपण अध्यापन म्हणजे अध्यापन होय. चांगले अध्यापन ही कला तसेच शास्त्रही आहे. प्रभावी रीतीने अध्यापन घडून येण्यासाठी अनेक आवश्यक अशा बाबींचा विचार केला जातो. त्यातून अध्यापनाची सूत्रे व तत्त्वे जन्माला आली. उदाहरणार्थ ज्ञाताकडून अज्ञाताकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे इत्यादी सूत्रे अध्यापन कार्यासाठी मार्गदर्शक ठरू लागली. महत्त्वाचे म्हणजे अध्यापन हे फक्त कथन वा व्याख्यान नसून सोबतीला प्रश्नोत्तरे, चर्चा, मौखिक सादरीकरण अशा बाबी महत्त्वाच्या मानल्या जाऊ लागल्या आहेत. मौखिक भाषेचा प्रभावी वापर करीत आंतरक्रियात्मक अध्यापन हा एक नवविचार प्रवाह म्हणून लक्षणीय ठरू लागला. चांगले अध्यापन म्हणजे शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील भाषिक स्वरूपाचे आंतरक्रियात्मक प्रक्रिया होय. यामध्ये वर्गात अध्यापन करीत असताना शिक्षक जर केवळ कथनच करीत राहिला तर विद्यार्थ्यांना केवळ ऐकण्याची भूमिका करावी लागेल. म्हणजेच त्यामुळे शिक्षक क्रियाशील राहील व विद्यार्थी केवळ ऐकणारा व वर्गाध्यापनात आंतरक्रिया होणार नाही, कारण आंतरक्रियात्मक अध्यापनात क्रिया व प्रतिक्रिया या दोन्हीचा आवश्यकता असते. यावरून आपल्याला भाषिकदृष्ट्या आंतरक्रियात्मक अध्यापनाच्या खालील प्रमाणे वैशिष्ट्ये सांगता येतील. 1. आंतरक्रियात्मक अध्यापनात विद्यार्थ्यांना प्रतिक्रिया देण्यास भरपूर वाव असतो. 2. आंतरक्रियात्मक अध्यापन दुहेरी स्वरूपाची प्रक्रिया आहे. 3. आंतरक्रियात्मक अध्यापनात प्रतिक्रियाबरोबरच प्रत्याभरण म्हणजे फीडबॅकसुद्धा घडत असते. आंतरक्रियात्मक अध्यापनात विद्यार्थी केंद्रित तंत्रे वापरली जातात. पुढचं आहे, अध्यापनात सर्वांच्या सहभागाला महत्त्व दिले जाते. आणि पुढील आहे, आंतरक्रियात्मक अध्यापनमध्ये जिवंतपणा येतो. मौखिक भाषेचा सुयोग्य वापर करून केलेल्या आंतरक्रिया अध्यापनामुळे अध्यापन हे केवळ एकसूत्री न राहता कृतीप्रधान, सहभागप्रधान, उत्साहपूर्वक व आकर्षक स्वरूपात होत राहते. अध्यापन ही एक चैतन्यमय व जिवंत प्रक्रिया बनते. शिक्षक आणि विद्यार्थी यामध्ये चालू असलेल्या अशा प्रकारच्या आंतरक्रियांमुळे शिक्षण हा दुतर्फी व्यवहार बनतो. त्यामध्ये शिक्षकांच्या वतीने माहिती सांगणे, स्पष्टीकरण करणे, वर्णन करणे, प्रश्न विचारणे या क्रिया होत असतात. या क्रिया विद्यार्थ्यांच्या बाजूने प्रश्न विचारणे, शंका उपस्थित करणे, एखाद्या गोष्टीच्या स्पष्टीकरणाची मागणी करणे अशा प्रतिक्रिया घडून येतात व या परस्पर देवाणघेवाणीतून सफल अध्ययन अध्यापन घडून येते. लक्षात ठेवा, भाषिक संप्रेषण म्हणजे अध्ययन अध्यापन प्रक्रियेत भाषिक संप्रेषणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मुद्रणकलेचा शोध लावण्यापूर्वी गुरुकडून शिष्याला मौखिकरित्या विद्या प्रदान केली जात असे. त्यानंतर ग्रंथसंपदा उपलब्ध झाली व लेखी संप्रेषणाला सुरुवात झाली. अर्थात ज्ञानसंक्रमणाचे माध्यम भाषा हेच होते. भाषिक संप्रेषणात प्रेषकाला म्हणजे शिक्षकाला संभाषण व लेखन या दोन कौशल्यांवर प्रभुत्व संपादन करणे गरजेचे होते. तर ग्राहकाने आणि विद्यार्थ्याने संदेश प्राप्तीसाठी श्रवण व वाचन ही दोन कौशल्ये आत्मसात करणे आवश्यक ठरते. कारण संभाषण व श्रवण आणि लेखन व वाचन ही परस्पर पूरक कौशल्ये आहेत. जसजसा मुलांचा भाषिक विकास होत जातो तसतसे भाषिक संप्रेषणाचे प्रमाण वाढते. प्रौढ शिक्षण वर्गात मात्र ज्यांना नव्याने शिकायला सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी भाषिक संप्रेषणात संभाषण व श्रवण या कौशल्यांचा वाटा मोठा असतो. 2. वर्ग आंतरक्रियांमधील विभिन्नता. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील आंतरक्रिया नेहमीच एकाच स्वरूपाचे असणे शक्य नाही. त्यामध्ये विषयानुसार, घटकानुसार व गरजेनुसार वेगवेगळ्या आंतरक्रिया घडून येऊ शकतात. उदाहरणार्थ, शिक्षक प्रश्न विचारतात, विद्यार्थी उत्तर देतात.
विद्यार्थी प्रश्न अथवा शंका विचारतो, शिक्षक उत्तर देतात किंवा शंकांचे समाधान करतात. शिक्षक अर्धेच विधान करतात, विद्यार्थी ते विधान पूर्ण करतात. शिक्षक एखादा शब्द अथवा ओळ उच्चारतात, विद्यार्थी तो शब्द अथवा ओळ म्हणतात. शिक्षक एखादा नियम वा सूत्र सांगतात, विद्यार्थी त्यावरील उदाहरणे सांगतात. शिक्षक शब्द उच्चारतात, विद्यार्थी तो शब्द मूळ फळ्यावर लिहितो. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या क्रिया प्रतिक्रिया शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये होत असतात. या आंतरक्रिया केवळ शिक्षक व विद्यार्थी यांच्यामध्ये घडतात असे नाही, तर त्या विद्यार्थ्यातसुद्धा देखील घडू शकतात. यावरून सर्व आंतरक्रियांची ढोबळमानाने खालीलप्रमाणे विभागणी करता येईल. शिक्षक एक विद्यार्थी, शिक्षक सर्व विद्यार्थी, एक विद्यार्थी शिक्षक, सर्व विद्यार्थी शिक्षक, एक विद्यार्थी अन्य एक विद्यार्थी, एक विद्यार्थी सर्व विद्यार्थी या वर्ग आंतरक्रियेचे प्रकार होऊ शकतात. त्याचप्रमाणे या आंतरक्रियांचे भाषिक व अभाषिक अशा शाब्दिक व कृतीयुक्त असेही प्रकार पडता येतात. त्यामध्ये अर्थातच भाषिक आंतरक्रियेचे म्हणजे सहसा कृतीयुक्त आंतरक्रियेपेक्षा जास्त प्रमाण दिसून येते. शिक्षक आणि विद्यार्थी यामध्ये एकमार्गी अध्यापन असू शकतं. एक शिक्षक विद्यार्थी किंवा विद्यार्थी शिक्षक. द्विमार्गी आंतरक्रिया अध्यापन प्रक्रिया असू शकते. म्हणजे एक मार्गीमध्ये शिक्षक सांगतो, विद्यार्थी ऐकतो आणि द्विमार्गीमध्ये किंवा आंतरक्रिया जी घडते ती शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांमध्ये घडत असते. अशा प्रकारे अध्यापन प्रकार असू शकतात. त्याचबरोबर वर्ग अध्यापन करत असताना शिक्षक संपूर्ण वर्गाला उद्देशून कथन करतात, तर मध्येच एखाद्या विद्यार्थ्याला प्रश्न विचारतात. गरज वाटली तर तोच प्रश्न दुसऱ्या विद्यार्थ्याला विचारतात. तसेच वेगवेगळे प्रश्न वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना विचारतात. काही वेळा उत्तरातील मताभिन्नतेमुळे नुसार मुले आपापसात वादाच्या स्वरूपात बोलू लागतात. एकमेकांच्या मताचे खंडन मंडन चालू असते, परंतु परस्पर चर्चा सुरू होते. ही विद्यार्थी विद्यार्थी आंतरक्रिया होय. काही वेळ शिक्षक या आंतरक्रियेचे फक्त निरीक्षण करू शकतात. यामध्ये अची क्रिया, बची प्रतिक्रिया, बची क्रिया, अची प्रतिक्रिया अशी आंतरक्रियासुद्धा घडू शकते. प्रभावी शिक्षकाला त्याच्या वर्गामध्ये सर्व आंतरक्रिया मनमोकळ्या स्वरूपात सुरू असतात. प्रत्येकाला आंतरक्रियेच्या सहभागी होण्यासाठी मुक्त वाव असतो. शिक्षक व विद्यार्थी दोघेही आंतरक्रिया चालू ठेवण्यात तत्पर असतात. त्यांच्यात जास्तीत जास्त विचारविनिमय व देवाणघेवाण होत राहते. अशा वर्गातील वातावरण उत्साहवर्धक व चैतन्यमय राहते. वर्गात चालणाऱ्या विविध प्रकारच्या आंतरक्रियांचा बारकाईने अभ्यास करून फ्लँडर्स या अभ्यासकाने खालील 10 प्रकारच्या आंतरक्रिया सांगितल्या आहे. फ्लँडर्सच्या यांनी सांगितलेल्या आंतरक्रियांचे प्रकार पाहूया. 1.
शिक्षक विद्यार्थ्यांच्या भावनांचा स्वीकार करतात. 2. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतात, त्यांची प्रशंसा करतात. 3. शिक्षक विद्यार्थ्यांनी सुचविलेल्या कल्पनांचा स्वीकार करतात. 4. शिक्षक विद्यार्थ्यांना अध्यापन घटकावरील प्रश्न विचारतात. 5. शिक्षक स्वतःच्या कल्पना मांडून त्यांचे स्पष्टीकरण करतात. 6. शिक्षक विद्यार्थ्यांना काही सूचना अथवा आदेश देतात. 7. शिक्षक विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियेवर, वर्तनावर अथवा मतांवर टिप्पणी करतात तसेच स्वतःच्या मतांचे समर्थन करतात. 8. विद्यार्थी स्वतः आपली मते, कल्पना मांडतात, शंका विचारतात, आणखी माहिती विचारतात. 9. प्रसंगानुरूप वर्गात शांतता अथवा गोंधळ होतो. याच अनुषंगाने अशा रीतीने वर्गाध्यापन ही एक अत्यंत व्यापक, गुंतागुंतीची व बहुआयामी अशी प्रक्रिया आहे. यामध्ये विद्यार्थी, शिक्षक हे दोन्ही घटक महत्त्वाचे ठरतात आणि त्याचबरोबर दोघांमधील आंतरक्रिया व त्या आंतरक्रियांचे परिणाम हे देखील महत्त्वाचे ठरतात. शिकणारा कोण आहे, कसा आहे, शिकवणारा कोण आहे, कसा आहे, तसेच कसे शिकवले जाते, शिकविताना नेमके काय घडते आणि शिकविल्याचा नेमका कोणता परिणाम शिकणाऱ्यावर होतो, अशा कितीतरी बाबी या संदर्भात पाहणे उद्बोधक ठरते. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील आंतरक्रिया ही अध्ययन अध्यापन प्रक्रियेचा मुख्य गाभा आहे. तिसरा मुद्दा आहे, आता या ठिकाणी वर्ग पहा, वर्गाची रचना पहा. यामध्ये तिसरा मुद्दा पाहूया. त्यामध्ये वर्ग अध्यापनात भाषिक दृष्टिकोनातून शिक्षकाची भूमिका. शिक्षक हा शिक्षण प्रक्रियेतील महत्त्वाचा घटक असतो. विद्यार्थ्याचा मित्र, मार्गदर्शक, पालक, तत्त्वज्ञ, ज्ञानकर्मी, मूल्यमापक, संशोधक, अध्ययन सुलभक अशा विविध भूमिका त्याला पार पाडाव्या लागतात. शिक्षकाच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागाशिवाय अध्ययन अध्यापन प्रक्रिया होत नाही. शिक्षणाची गुणवत्ता ही शिक्षकाच्या कार्यावर अवलंबून असते. शिक्षक हा शिक्षण प्रक्रियेतील एक कार्यशील व गतिमान घटक असल्यामुळे आपल्या दैनंदिन कामात शालेय विषयाचे अध्यापन, शैक्षणिक साधन निर्मिती, विद्यार्थ्यांचे मूल्यमापन, अभ्यासपूरक साहित्य निर्मिती अशी विविध कामे तो करत असतो. पण या सर्व कामांमध्ये अर्थातच वर्गाध्यापन हे त्याचे सर्वात महत्त्वाचे मूलभूत असे काम असले पाहिजे जाते. वर्गाध्यापन कार्यात अर्थातच त्याची भाषिक अभिव्यक्ती ही खूप महत्त्वाची बाब ठरते. शिक्षकाचे अध्यापन हे अधिकाधिक प्रभावी व परिणामकारक होण्यासाठी भाषेचा समर्पक व प्रभावी उपयोग करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अध्यापनातील नीरसपणा टाळून ते प्रेरणादायी व जिज्ञासा जागृती करणारे होण्यासाठी भाषेचा यथोयोग्य वापर करता आला पाहिजे. शिक्षकाचे विविध विषयांमधील आशयज्ञान कितीही समृद्ध असले तरी भाषेच्या योग्य वापराशिवाय ते नीट अभिव्यक्त होत नाही. यातील तथाकथित किंवा वरवर वाटणाऱ्या, अवघड वाटणाऱ्या बाबी सोप्या करून सांगण्यासाठी सुयोग्य व सुलभ भाषेचा वापर श्रेयस्कर ठरत आला तर त्याचा सोपा व परिचित असतो. सोपे, सुटसुटीत व चपलाक शब्दाचा वापर केल्याने अध्यापन हे सुलभ होते. बोलताना कठीण शब्द आला तर तो सोपा व परिचित असा समानार्थी शब्द विद्यार्थ्यांना सांगितला गेला पाहिजे. त्यासाठी शिक्षकाजवळ पुरेसे समृद्ध असा शब्दसंग्रह असला पाहिजे. तसेच त्याची एकंदरीत भाषाशैलीसुद्धा मधुर असायला हवी. अध्यापन करताना शिक्षक फक्त पाठ केलेले म्हणून दाखवीत नसतो, तर तो विद्यार्थ्यांना काहीतरी समजावून सांगतो, संप्रेषित करीत असतो, संवाद साधत असतो. शिक्षक अध्यापनामध्ये जे काही बोलतो ते सर्व विचारपूर्वक बोलतो. त्याचे नियोजनबद्ध बोलणे विद्यार्थ्यांना योग्य अध्ययनाच्या दिशेने नेते. त्या दृष्टीने शिक्षकाला उत्तम प्रकारच्या भाषिक संप्रेषणाची कला अवगत असली पाहिजे. अध्यापनाला जास्तीत जास्त वेळ शिक्षक बोलत असला तरी शिक्षकांनी भाषिक संप्रेषणात विद्यार्थ्यांना सहभागी करून घ्यावे, त्यांना बोलण्याची संधी द्यावी, त्यांना बोलते करावे, त्यांच्याशी सुसंवाद साधावा हे अपेक्षित असते. संप्रेषण एकतर्फी नसावे म्हणून अधूनमधून विद्यार्थ्यांना प्रश्न विचारणे उचित ठरते. त्यामुळे विद्यार्थ्यांचे अवधान केंद्रित करता येते. तसेच त्यांना किती आकलन झाले आहे याचाही अंदाज शिक्षकांना घेता येतो. वर्गाध्यापनात बोलत असताना शिक्षकाचे उच्चार सुस्पष्ट असावेत. बोलण्याची गती खूप जास्त किंवा संथ नसावी. आवाजात योग्य ठिकाणी चढ-उतार असावा. एकसुरी आवाजात बोलू नये. महत्त्वाच्या शब्दांवर जोर देऊन बोलावे. महत्त्वाचा मुद्दा सांगताना मध्ये थोडा विराम घ्यावा. मोठा वर्ग असेल तर त्या सर्वांना ऐकू जाते आहे याची खबरदारी घ्यावी. पूर्ण वाक्य मोठ्याने बोलावे. पुष्कळदा वाक्य अर्धवट सोडून देऊ नये किंवा शेवटचे क्रियापद अगदी हळू आवाजात उच्चारणे अशी सवय आढळते, हे टाळावे. बोलताना सर्वांकडे बघावे. एका विशिष्ट कोपऱ्याकडे किंवा फक्त पुढच्या विद्यार्थ्यांकडे बघून किंवा वर्गाच्या बाहेर किती भिंतीकडे पाहत बोलण्याचे टाळावे. एक संकल्पना स्पष्ट करण्यासाठी समर्पक उदाहरणे द्यावीत. आवश्यक तेथे दृकश्राव्य साधनांचा उपयोग करावा. भाषा शुद्ध आणि कथन प्रवाही किंवा प्रभावी असावी. योग्य वेळी हातवारे व देहबोलीची जोड द्यावी. योग्य उत्तरे देणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावे. रागाच्या भरात उद्धट किंवा कठोर शब्दांचे वापर करू नये. अपशब्दांचा वापर कटाक्षाने टाळावा. चौथा मुद्दा आहे वर्ग अध्यापनात भाषिक दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांची भूमिका. विद्यार्थी अथवा अध्ययनकर्ता हा आपल्या संपूर्ण शिक्षणाचा कणा आहे. म्हणून तर शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर जे. पी. नाईक यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणातील दैवत मानतात. विद्यार्थी काय करतो असे विचारले तर हा प्रश्न अगदीच सोपा व निरर्थक वाटेल. कारण विद्यार्थी वर्गात बसून शिकतो असे अपेक्षित उत्तर सर्वज्ञात आहे. शिकतो म्हणजे नेमके काय करतो? तर साहजिकच शिक्षक काय बोलतात ते ऐकत बसतो. काही वेळा तोंडी उत्तर देतो तर काही वेळा लिहून घेतो. परीक्षा असताना मनाने लिहून दाखवितो. वर्गात काही चित्र, प्रतिकृती, नकाशा वगैरे दाखविले तर पाहतो. कधीतरी काही करायला सांगितले तर करून दाखवतो. असा आहे आपला विद्यार्थी. परंतु आपल्या विद्यार्थ्याचे स्वरूप व भूमिका या विषयी की इतकी माहिती मर्यादित भूमिका घेऊन चालणार नाही. इतक्या संकुचित दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांकडे पाहणे म्हणजे त्यांच्यावर अन्याय करण्यासारखे आहे. विद्यार्थी यापेक्षाही खूप काही असतात. त्यांची भूमिका निश्चितच यापेक्षा व्यापक, बहुविध व सखोल असते. वर्गातील निष्क्रिय श्रोता म्हणजे विद्यार्थी हे समीकरण आता आपण मनातून काढून टाकले पाहिजे का? आधुनिक शिक्षणशास्त्रज्ञांच्या मते विद्यार्थी हा श्रोता तर असतोच, पण त्याचबरोबर तो बोलणारा वक्ताही असतो. चर्चा करणारा, विचार करणारा, प्रश्न विचारणारा, शंका उपस्थित करणारा, स्वतःचे मत मांडणारा, सादरीकरण करणारा, आक्षेप घेणारा आणि दाद देणाराही असतो. अशा कितीतरी भूमिकांच्या माध्यमातून विद्यार्थी वर्गात वागत असतो, आचरण करीत असतो, अभिव्यक्त होत असतो. मात्र त्याला अभिव्यक्त होण्याची संधी दिली गेली पाहिजे. विद्यार्थी मूलतःच अनुकरणप्रिय असतात. अनुकरण करणे ही त्यांची स्वाभाविक प्रवृत्ती असते. त्यांच्यासाठी अनुकरण हीच अध्ययनाची किंवा शिकण्याची पहिली पायरी असते. लहान मुलांचे मातृभाषेचे संपादन हे अनुकरणातूनच घडते. वर्गाध्यापनात शिक्षकाच्या भाषेचे अनुकरण विद्यार्थ्यांकडून होत असते. त्यामुळे शिक्षकाद्वारे शब्दोच्चार, प्रकटन वाचन, कविता गायन इत्यादीचे दिग्दर्शन दाखवून त्यांचे अनुकरण करावयास सांगणे इष्ट ठरते. विद्यार्थ्यांची भाषा संग्रह प्रक्रिया शिक्षकांच्या भाषेच्या अनुकरणातून घडते. विद्यार्थी हा विचार करणारा असतो आणि तो तसा असलाही पाहिजे. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी त्याच्या विचार करण्याच्या क्षमतेवर शिक्षकांनी शंका घेता कामा नये, तर आपण त्याला प्रोत्साहन देऊन त्याची विचारक्षमता वाढीस लावली पाहिजे. भाषा व विचार यांच्यामध्ये घनिष्ठ संबंध असतो. विचार प्रक्रियेत भाषेची खूप मदत होत असते. विचार करीत असताना विद्यार्थी शब्दरूप प्रतिकांचा सतत वापर करीत असतात. त्या भाषा हे विचार व्यक्त करण्याचे साधन आहे असे मानले जाते. तर विचार करणे म्हणजे सुप्त बोलणेच होय असेही म्हटले जाते. एकंदरीत पाहता भाषेमुळे विषय विचारांचा विकास होतो व विचारांच्या विकासातून भाषा विकसित होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना विचार करायला लावणे जसे महत्त्वाचे असते ते विचार योग्य भाषेत व्यक्त करायला लावणे तेही तितकेच महत्त्वाचे असते. विद्यार्थी हा काहीतरी सादरीकरण करणारा असू शकतो. हे सादरीकरण भाषिक स्वरूपाचे असू शकते किंवा कृतीयुक्त स्वरूपाचे असू शकते. येथे आपण फक्त भाषिक अभिव्यक्तीचाच विचार करीत असल्याने त्याचे भाषिक सादरीकरण काय काय असू शकते हे पाहणे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांच्या भाषिक सादरीकरणामध्ये शब्दोच्चारण करून दाखवणे, वाक्ये म्हणून दाखवणे, धड्याचे किंवा कवितेचे प्रकट वाचन करणे, कवितेचे गायन करणे, अभिनय करून दाखवणे, भूमिका अभिनयात किंवा नाट्यप्रसंगात सहभाग घेणे इत्यादी गोष्टी येऊ शकतात. विद्यार्थी शांतपणे ऐकून घेत असले म्हणजे बहुतांशी शिक्षकांना मनस्वी आनंद होतो. शिक्षकांच्या वक्त्याची भूमिका आणि विद्यार्थ्यांसाठी श्रोत्याच्या भूमिका सर्वमान्य समजल्या जातात. शिक्षकांनी कथन केलेल्या सर्व काही बाबा वाक्य प्रमाणम या न्यायाने निमूटपणे ऐकून घेणे हीच विद्यार्थ्यांची इतिक कर्तव्य बनते. संगीतात ज्याप्रमाणे भूप या रागात सा रे ग म प ध सा हे पाच स्वर घेतले जातात, तसे आपले काही शिक्षक शिकविताना सारे गप्प बसा या पाच अक्षरांचा राग खूप आळवितात. हा राग का विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला मारक ठरतो. त्यामुळे कुणी बोलायचे नाही हे वाक्य शिक्षकाने वापरू नये. बोलायचं नाही कुणी या वाक्याला जोडून येणारे आणखी एक वाक्य म्हणजे विचारायचं नाही कुणी. ज्याप्रमाणे विद्यार्थ्यांना स्वतः होऊन बोलायला आवडते, आपले मते मांडायला आवडतात, आपल्या मनात काय चालले आहे ते सांगायला आवडते, तसेच त्यांना खूप प्रश्न विचारायलाही आवडते. एकतर त्यांच्या मनात सातत्याने विविध विषयांबाबत प्रश्न निर्माण होत असतात आणि त्याचबरोबर शिक्षकाच्या अध्यापनातील प्रत्येक विधान विद्यार्थ्यांच्या मनात अनेक प्रतिप्रश्न निर्माण करीत असते. म्हणून विद्यार्थ्यांना प्रश्न विचारू नयेत, विचारून द्यावेत, त्यावर चर्चा घडवावी, त्यांची योग्य उत्तरे देण्याचा प्रयत्न करावा, त्यांच्या प्रश्नांना प्रोत्साहन द्यावे, त्याबाबत त्यांचे कौतुक करावे. प्रश्न विचारण्याची संधी सर्जनशीलतेच्या वाटा बंद करून टाकतात. शिक्षकांना विद्यार्थ्यांकडून उत्तरे हवी असतात, परंतु ती अगदी निश्चित स्वरूपाची, चाकोरीबद्ध व वस्तुनिष्ठ असतात. अशा उत्तरांनाच योग्य, बरोबर व अचूक अशी उत्तरे म्हटली जातात. खरे तर मुक्त प्रश्न असावेत. त्यांची उत्तरे वेगवेगळी उत्तरे असू शकतात. त्या वेगवेगळ्या उत्तरांमधून त्यांचे बहुदिशा विचार कौशल्य प्रगट होत असते. असा बहुदिश विचार हा तर सर्जनशीलतेचा राजमार्ग होय. थोडक्यात काय तर शैक्षणिकदृष्ट्या शालेय वर्ग ही एक अत्यंत महत्त्वाची जागा असून वर्गात जे काही घडते ते खूप अर्थपूर्ण व उद्बोधक असते. वर्गात घडून येणाऱ्या सर्व शैक्षणिक घडामोडीमध्ये भाषेचे उर्फ भाषिक अभिव्यक्तीचे स्थान खूप मध्यवर्ती व लक्षणीय असते. वर्गामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये आंतरक्रिया घडून येण्यासाठी भाषेचा वापर अधिक महत्त्वाचा ठरतो. मौखिक भाषेचा सुयोग्य वापर करून केलेल्या आंतरक्रियात्मक अध्यापनामुळे अध्यापन हे केवळ एकसुरी न राहता ते कृतीप्रधान, सहभागप्रधान, उत्साहवर्धक व आकर्षक स्वरूपाचे होते. वर्गाध्यापनात प्रक्रियेत शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये कथन, प्रश्नोत्तरे, चर्चा अशा विविध प्रकारे भाषिक अभिव्यक्ती घडून येते. वर्गाध्यापनामध्ये बोलत असताना शिक्षकाचे उच्चार स्पष्ट असावेत, बोलण्याची गती योग्य असावी, आवाजात योग्य चढउतार असावा, आवाज पुरेसा मोठा असावा, बोलताना आवश्यक तेथे विराम द्यावा. धन्यवाद.